नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सगळ्यांच्याच आवडीच्या tisrya masala म्हणजेच मालवणी पद्धतीने भरलेल्या शिंपल्या. चला आपल्या किचनमध्ये आपण तिसरे बाजारातून आणले की स्वच्छ धुवायचे, कारण त्यांना चिखल माती असते. आणि हे शिंपले पहा असे घट्ट हवेत. जर यांची तोंडं उघडलेली असतील तर ते खराब असतात, ते आपण घ्यायचे नाहीत. असे घट्ट बंद झालेले असतील तेवढेच बघून घ्यायचे. काही वेळा हे घट्ट असतातही, पण त्यात चिखल भरलेला असतो, तोही पाहून घ्यावा लागतो. आणि बाहेरूनही असे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण यात चिखलामध्येच मिळतात, त्यांना माती लागलेली असते. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आणि काही काही वेळाला एखादा उघडा मिळतो, तो टाकून द्यायचा. मी दाखवते तुम्हाला आता याच्यामध्ये आपल्याला एखादा उघडा मिळेलच. हे पहा, एखाद्या शिंपल्यामध्ये माती असली ना की तो परत धुवून घ्यावं लागतं. आणि हे करण्याची दोन पद्धती आहेत. मी आता हे धुवून घेऊन कापून करणार आहे. म्हणजे आपण उघडायचं, त्यातलं एक शिंपली काढून टाकतो आणि बाकीचं एक साईडचं आपण घेतो. हे पहा, हा जर असा उघडा असेल तर तो फेकून द्यायचा. या प्रकारे आपण सगळे शिंपले धुवून घ्यायचे आहेत. आणि दुसरी पद्धत म्हणजे हे शिंपले स्वच्छ धुवून टोपामध्ये पाणी घेऊन त्यातून उकडून घेतले जातात. म्हणजे ते आपोआप उघडले जातात, मग त्यातलं मांस फक्त काढून शिंपले वापरतात आणि मग ते पाणी जे उकडलेलं असतं ते गाळून घेतात. पण काय होतं, एखाद्या शिंपल्यात माती असली ना की मग ते गाळ साचतो मातीचा किंवा रेती असते, ती गाळून घेतली जाते, पण ती आपल्या खाण्यात आली तर पोट बिघडू शकतं. हा पहा, आहे खराबच आहे. मग असे खराब असतील ते फेकून द्यायचे आणि चांगलेच फ्रेश बघून घ्यायचे. म्हणून मला ही पद्धत आवडते की हे धुतल्यानंतर कापायचे, स्वच्छ आहेत तेवढेच फक्त आपण वापरतो. आणि ह्या पद्धतीने केलेल्या मसाल्याला चवही छान येते. आपण सगळे धुवून घेऊया. पहा, आणि मी आता कापायचं कसं ते दाखवते. हे पहा, असं विळीवर चाकूने कापलं तरीही चालतं. हा असा उघडला की याची एक बाजू असते ते शिंपलीने साफ करून घ्यायची आणि एक बाजू फेकून द्यायची. आता मी चाकूने दाखवते तुम्हाला. चाकूने असं उघडलं की मग एक शिंपला फेकून द्यायचा. ह्या शिंपल्यांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, म्हणून हे केव्हा तरी खावेत.
आता हे शिंपले मी धुवून घेते आणि आपण हे बाजूला ठेवूया. आता या शिंपल्यांसाठी आपल्याला एक वाटप काढायचं आहे. त्यासाठी मी एक गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत थोडंसं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, दीड इंच आलं टाकायचं आहे आणि त्याचबरोबर दहा बारा मिरी आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि आपल्याला एक टेबलस्पून धने टाकायचे आहेत. माझ्या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला भरपूर आहे, पण मटण करताना जसं आपण टाकतो तसं तिसरे करतानाही आपल्याला हा वरून लवंग मिरी वगैरे टाकावं लागतं. म्हणजे आपण गरम मसाल्याचा वापर करतो. वरून कांदा टाकलाय, कांदा छान ब्राऊन झाला की मग त्याच्यामध्ये अर्धा ओला नारळ टाकणार आहे. किसलेला ओला नारळ टाकून परतायचं आहे. कांदा खोबरं हे आपलं नेहमीचं मालवणी वाटप. खोबरंसुद्धा ब्राऊन चांगलं झालं म्हणजे खरपूस भाजलं गेलं की एक चमचा खसखस टाकला. खसखस टाकल्यावर परतताना आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला यात कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून हे सर्व आपण थंड करत ठेवूया आणि नंतर मग मिक्सरला लावून चटणी करून घ्यायची आहे. आता आपण तिसऱ्या फोडणीला देऊया. त्यासाठी मी इथे मोठं भांडं ठेवलं आहे. त्यात एक चमचा तेल घातलं. तेल तापलं की एक छोटा चिरलेला कांदा घातला. कांदा परतायचा आहे आणि त्यात आता मी पाव चमचा हिंग घालते, अर्धा चमचा हळद आणि मी अडीच चमचे मालवणी मसाला घालते. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं, पण हे तिखट चांगलं लागतं. आता हा मसाला परतला की लगेच आपल्याला त्यामध्ये ह्या साफ केलेल्या तिसऱ्या टाकायच्या आहेत. आता आपण तिसऱ्याही परतूया जरा. अशा तेलावर परतायच्या असतात आणि मग त्यामध्ये चिरलेला बटाटा टाकूया. ही आमची मालवणी पद्धत आहे शिंपल्यांमध्ये बटाटा टाकण्याची. आता हे सर्व परतून आपण दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवूया. तर झाकण उघडलं आहे. आता हे आपण परत एकदा परतूया आणि मी दुसऱ्या गॅसवर गरम करत पाणी ठेवलेलं आहे किंवा ताटावर पाणी ठेवलं तरी चालतं, पण मी गरम पाणी घालते.
आता हे पाच मिनिटं झाकून ठेवूया आणि हे जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत आपण आपला मसाला वाटून घेऊया. हे पहा, आपलं कांदा खोबरा गरम मसाल्याचं वाटण आहे ते वाटून घेतलं आहे. हा मसाला मी आता ह्या बोलमध्ये काढून ठेवला आहे ना, हा असाच जरी फ्रीझरमध्ये ठेवला तर आपल्याला सगळ्या भाज्यांमध्ये म्हणजे उसळी म्हणा, वांगं, बटाटा कशामध्येही आपल्याला जेव्हा मसाला चटणी लागते तेव्हाही फ्रीझरमधनं काढून आपण वापरू शकतो. त्यामुळे होतं काय की सकाळी डब्याची घाई असते त्यावेळेला आपल्याला हे वाटप तयार असेल तर भाज्या पटापट होतात. आता मी यामध्ये थोडं वाटप टाकलं आहे, पण अजून मला थोडंसं वाटप हवं आहे असं वाटतं, ते मी घालून घेते. यात मीठही घालायचं आहे आणि हे आता ढवळून आपण असं शिजत ठेवायचं आहे. हे थोडं शिजलं की मग त्यामध्ये तीन चार कोकम टाकायचे. कोकम टाकणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे चवही छान लागते. आता हे झाकून मी शिजत ठेवते. हे पहा शिजलंय. तर आता आपण सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. हे तिसऱ्यांचं कालवण मी थोडं पातळ केलं आहे, हे सुक्कं पण केलं जातं. हे तिसऱ्यांचं कालवण आपण भाकरी, भात, चपाती कशाबरोबरही खाऊ शकतो. या शिंपल्यांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं आणि हे शिंपले अतिशय चवदार असतात. हे शिंपले मी आमच्या गावाकडची पद्धत म्हणजे मालवणी पद्धतीमध्ये केलं आहे. माझी आजी जसं करायची तसंच केलेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते सांगा आणि त्याचबरोबर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.